Shri Tuljabhavani complex, 1 BHK, 2 BHK and shop, project by Shri Tuljabhavani developers. चालत फक्त 5 मिनिटांच्या अंतरावर मालवण भरड नाका, चालत फक्त 5 मिनिटांच्या अंतरावर मालवण मच्छी मार्केट, चालत फक्त 5 मिनिटांच्या अंतरावर मालवण बाजार, चालत फक्त 8 मिनिटांच्या अंतरावर मालवण जेटी धक्का बंदर, चालत फक्त 10 मिनिटांच्या अंतरावर मालवण बसस्थानक. गवंडीवाडा, अपोजिट आशा पार्क, नियर भरड नाका, मालवण, सिंधुदुर्ग. आपल्या स्वप्नातील घर प्रत्यक्षात. कॉन्टॅक्ट डिटेल्स फॉर बुकिंग: 9773712727, 9404155377, 9969160516, 9404448027. वैष्णवांचा कैवारी आणि वारकरी संप्रदायाचे श्रद्धास्थान असलेले जगद्गुरू श्री संत तुकाराम महाराजांच्या 339व्या पालखी सोहळ्याचं शुक्रवारी दुपारी 2:15च्या सुमारास पंढरपूरकडे प्रस्थान ठेवलं. या वैष्णवांचा मेळा भक्तिसागराच्या रूपात सायंकाळी 5:30 वाजण्याच्या सुमारास पंढरपूरकडे मार्गस्थ झाला. सकाळपासून ढगाळ हवामान आणि अधूनमधून येणाऱ्या पावसाच्या हलक्या सरी आनंदानं अंगावर घेत अत्यंत उत्साही आणि प्रसन्न भक्तिमय वातावरण जलाभिषेक करीत वैष्णवांचे दैवत असलेल्या पांडुरंगांच्या भेटीला जाण्यासाठी तुतारी, टाळ, मृदुंगांचा निनाद, वीणाचा झंकार करीत वारकरी मुक्तपणे ध्येयभान हरकून विविध पावलांसह फुगड्या खेळत आनंद व्यक्त करीत होते.
ज्ञानोबा माऊली.
ज्ञानोबा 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 माऊली तुकाराम. ज्ञानोबा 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 माऊली तुकाराम. ज्ञानोबा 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 माऊली तुकाराम. ज्ञानोबा माऊली तुकाराम. राहू द्या, राहू द्या, हात करून आला. ज्ञानोबा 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 माऊली तुकाराम. ज्ञानोबा माऊली तुकाराम. ज्ञानोबा माऊली तुकाराम. ज्ञानोबा माऊली तुकाराम. ज्ञानोबा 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 माऊली तुकाराम.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.